Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहरातील भोई गल्लीत पुरुषोत्तम महारू खेडकर यांच्या घराच्या ओट्यावर अचानक तीस ते पस्तीस फूट खोल भुयार पडल्यानं ते बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन भुयारची पाहणी केली. शहादा शहर हे जुने ऐतिहासिक शहर असल्यानं अनेक ऐतिहासिक पुरावे सापडतात. प्राचीन मंदिरं आहेत. आतापर्यंत शहरातील गणपती मंदिर, गांधी चौक, खोल गल्ली, जुनी पोस्ट गल्लीसह विविध ठिकाणी अनेक मोठमोठे भुयार पडल्याच्या देखील घटना झालेल्या आहेत. विशेषतः भुयार पडल्याच्या घटना जुन्या शहादा शहरात घडल्या. भोई गल्लीत पुरुषोत्तम खेडकर यांचं घर असून इथं विधवा ताई व एक युवती दोघे राहतात. सोमवारी सायंकाळी युवती साफसफाई करत असताना घराच्या ओट्याच्या उजव्या बाजूला पडलेला भुयार देखील त्याचाच एक भाग असावा असा संशय व्यक्त केला जातोय. साधारणतः तीस ते पस्तीस फूट खोल अचानक मोठा खड्डा पडला. सुदैवानं जीवितहानी व इतर नुकसान झालं नाही. खोलवर खाली मोठा खड्डा तयार झालेला आहे. जुने अवशेष असल्यासारखं दिसून येत आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, भोई समाजाचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक सुपडू खेडकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. नगरपालिका प्रशासनातर्फे भुयार बुजवण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.